नमस्कार, शुभ सकाळ. आणि कसे आहात सर्वजण? आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. आज मी ठरवलेलं आहे, सुट्टी तर आहेच, पण मी वाटच पाहत होती की कधी सुट्टी मिळेल आणि कधी गार्डनचं काम करायला वेळ मिळेल. इतकं काम, सुट्ट्या होत्या अगोदर पण, नाही असं नाही, पण शाळेचं काम खूप होतं त्यावेळेस. आता हे बघा सकाळचा दृश्य, किती छान फुलं लागलेली आहेत, मस्त दिसत आहेत ना फुलं, एकदम असं कटोरी कटोरीसारखं किती सुंदर फुलं लागलेली आहेत. तिथं मी रांगोळी काढलेली आहे. सकाळचं काम सर्व काही उरकलेलं आहे माझं, आंघोळ वगैरे सुद्धा झालेली आहे आणि आता मला करायचं आहे गार्डनमध्ये काम. आणि हे बघा हिरवंगार झाड असते, ह्याला कशा प्रकारचे फुलं लागतात मी खूप दिवसापासून वाट पाहत होते, तर ह्याला असे फुलं लागतात. आत्ता दिसले मला ह्याचे फुलं. आणि आतल्या बाजूला असतात बघा, शेंड्याला नसतात. आणि ते दोन फुलं आता ह्याला लागलेले आहेत. तर ह्याला असं म्हणजे खूप पसरलेलं होतं सगळीकडे, ते उपडून टाकलं फुलंच लागणार म्हणून. आणि हे बघा आणि एक आळूची पानंसुद्धा लागलेली आहेत. आणि हे बघा पांढरे फूल किती छान. आणि इकडे बघा हे सगळे सुंदर सुंदर लाल, हिरवे, निळे, काळे सर्व काही खूप छान सजलेलं आहे. मोसम पण छान आहे, पाऊस सारखा येत आहे आणि पाऊस आल्यामुळंच गार्डनचं खूप खूप नुकसान झालेलं आहे. आता मी आले आहे पाठीमागे, ते होता पुढचा दृश्य. तर आता मी आलेले आहे पाठीमागे. पाठीमागे ना गार्डनला जे जागा सोडलेली आहे तिथं सर्व काही अस्तव्यस्त झालेलं आहे, कारण एक महिना झाला सारखं पाऊस आहे. तिकडं पण असेल ना, तुमच्याकडे पण पाऊस आहे, सगळीकडेच पाऊस आहे. मग सारखं पावसात कुठं जायचं आणि कुठं काम करायचं, चला राहू द्या म्हणून ठेवलेलं होतं तसंच. तर आता पूर्ण पत्ते मी काढलेले आहे वेचून सगळे. आणि हे पहा थोडंसं स्वच्छ आता दिसत आहे. आता फक्त पॉट्स एकीकडे आणि जी वेल होती इतकी वेल पसरलेली आहे ना, सगळी सगळी वेल आहे. आपोआप आम्ही लावलंही नाही, फक्त हे मी भोपळ्याचं वेल लावलेली होते आणि इकडं आहे दोडक्याची वेल, ते मी वेल लावलेली होती. आता ही वेल पहा पूर्ण वेगळ्याच इकडं मार्गाला लागलेली आहे. तर ते आम्ही वरी जे रॉडचं करून घेतलेलं आहे ना त्याच्यावरती मला वेल आता सोडायची आहे. तर तेच मी आता वेल सोडण्याच्या मार्गावर आहे, तेच काम करणार आहे. तर इथं पाहू आता सीताफळ दिसले मला दोन, आणि खूप छान सीताफळची आठवणच नाही की सीताफळाचं सुद्धा झाड आहे, कारण एक महिना आम्ही इकडे मागे आलोच नाही. तर सीताफळ लागलेले आहे छानसे.
तर मी तोडून घेते सीताफळ आणि एक दोन दिवस ठेवलं की मग पिकतात. असं घरही गार्डन असलं ना काहीतरी काय फळ मिळतंच, असं नाहीच की काहीच भेटत नाही. पण हे पहा किती छान सीताफळ लागलेले आहेत. तर त्याला मी आता तोडलेली आहे. आता मी हे ठेवून देते कारण खूप वेळ व्हायला लागलेला आहे, काम करायचं आहे, खूप खूपच काम राहिलेलं आहे.
दोन सीताफळ निघाले.
किती तास केलं तरी हे काम संपणार नाही. आणि भाजीपाला पण दररोज बाहेरचा विकत घेणं म्हणजे खूप अवघड वाटतं. घरातलं म्हणजे कसं केमिकल्स रहित आपल्याला भाजीपाला मिळतं. घरची भाजीपाला खाऊन सवय असल्यामुळे घरचंच छान वाटतं आम्हाला. तर आता आधी हे मी भोपळ्याचं वेल बांधते आणि ते रॉड करून घेतलेलं आहे, त्याच्यावर चढवण्यासाठी मी सोडून देते. मग छानसं वेल पसरून जाईल. आणि इथं पात्रची भाजी होती आणि करेला पण आलेला आहे. कारल्याचं इतकं आलेलं आहे ना, ते एक खांब राहून त्याला असं छोटंसं लाकूड राहून त्याच्यावरती मी आता ते बांधून टाकते कारल्याचे. म्हणजे उपडून कशाला टाकायचं, हिरवंगार आहे, लागतील ना पुढे चालून. तर त्याची निगा राखायला आता पाहिजे. पाऊस पण तेवढा काही येणार नाही. पाऊस एक महिना झाला आहे, गार्डनचं तर नुकसान झालंच आहे, पण शेतकऱ्याचं किती नुकसान झालेलं आहे सगळीकडे. उडदाची रास होती, मुगाची रास होती आणि ते सर्व किती अस्तव्यस्त झालेलं आहे. शेतकऱ्यालाच माहीत शेतकऱ्याचं दुःख काय असतं ते. आणि हे पहा, मी थोडंसं फुलाचं एक हे आणले होते प्लांट आणि ते लावायचं तसंच राहिलं होतं. तर इथं खाली दिसला पॉट, त्याच्यातच मी लावून टाकले. खूप छान त्याला पण फुलं लागतात आणि सुकलेलं आहे तरी येईल, पाहू येतं आहे का नाही. आपलं काम आहे लावायचं आणि एक लावणं आपलं काम असतं. आता येऊ न येऊ ते सर्व पुढचा विचार आपण करायचा नाही. आपण अगोदर लावलंच नाही तर पुढचा विचार करून काय फायदा, येईल का नाही असं. म्हणजे आम्ही काय करतो, बी घरी असतं भरपूर आणलेलं आणि लावून टाकतो. येईल नाही येईल त्याचा विचार करतच नाही. कधी कधी काय होतं, खूप जुने जुने बी होऊन जा गेलेले राहतात आणि आम्ही लावून टाकतो आणि एक महिना दोन महिने त्याचे वाट बघतो, ते जमिनीमधून काय बी येतच नाही आणि मग पुन्हा आणि त्याला आणि खोदून आणि परत दुसरं बी टाकत असतो. असं म्हणजे सारखं प्रयोग आमचं चालूच असतं. तेव्हा कुठंतरी एखादी भाजी आम्हाला मिळते, कधी दोडके मिळतात तर कधी भोपळा तर नाहीच. आता किती दिवस झालं काय माहिती भोपळा येतच नाही आमच्या गार्डनमध्ये. कितीदा लावले मी, थोडं येतं, वेल चढतं, परत वाळून जातं. काय झालं आहे काय माहिती नाही. मातीमध्ये काय कस राहिलेला आहे की नाही सांगताच येत नाही. आता खात पण घालतो आम्ही सारखं मातीमध्ये. आणि कारल्याची वेल आता इतकीच भरून भरून गेलेली आहे. त्या कारल्याच्या वेलीला जरा वरी चढवते म्हणजे ते पण येईल. छोटे छोटे कारले आहेत, मोठे मोठे कारले, वेगवेगळ्या प्रकारचे कारले आहेत. आणि इथे वेगवेगळ्या प्रकाराची वेल पण आहे कारल्याची, एक प्रकारचा कारला नाही.
तर कोणतं आलं ते आलं, आपल्याला भाजीला झालं तर बस. भाजी विकत घेऊन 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 आता बस झालेला आहे. आणि घरचं खायची सवय लागलेली आहे आम्हाला आणि घरचंच चांगलं लागतं. थोडंसं का निघेना पण आपलं घरचं जास्त स्वादिष्ट असतं. थोडंसं तेलात खालीवरी केलं की भाजी आमच्या गार्डनमधली शिजतीच. आणि बाहेरचं तुम्ही किती आणा, किती पाणी घाल घालू शिजवा, ती काय भाजी शिजत नाही आणि टेस्ट पण लागत नाही. आणि कितीही तेल घाला आणि काही करा. म्हणून आता गार्डनचं काम केल्याशिवाय म्हणजे आता भागच नाही, काम केलंच पाहिजे. म्हणून मी आज वेळ काढलेलीच आहे. किती का तास लागणार, कितीही वेळ लागू द्या. आता हे गार्डनचं पूर्ण मी बी टाकायचं तर आज होणारच नाही. फक्त मेंटेनन्स म्हणजे काय इकडं तिकडं अस्तव्यस्त झालेलं आहे त्याला नीट करणं. हे बघा कारल्याचं वेल कसं पडलेलं होतं पूर्ण खाली जमिनीवर, त्याला आधारच नव्हता ना चढायला, ते कुठून चढणार. तर त्याला आता आधार देते म्हणजे. आणि फौजी साहेब मधीच येऊन त्याला असं बांध तसं बांध म्हणून सांगत आहेत. ते पण केलेत. आता खूप वेळ झालं काम. मीच म्हणलं तुम्ही जावा, आंघोळ वगैरे करा, जेवण वगैरे करा आणि तुम्हाला भूक लागते लवकर, म्हणून मीच पाठवलेलं आहे. तरी मध्ये मध्ये येऊन फौजी साहेब पाहत आहे की काय करायला लागली काय नाही, काही नुकसान तर करणार, तर असं पाहत आहे मध्ये मध्ये येऊन. कारण मी अनावश्यक झाडं वगैरे उपटून टाकते आणि फौजी साहेब तसंच ठेवतात ते झाडं. आणि अनावश्यक ठेवून काय करायचं आहे, आपल्याला माहिती असते ना कोणता भाजी आहे कोणतं नाही आहे. त्यांना कोणतं पालेभाजी असलं की त्याला तसंच ठेवतात. ते म्हणतात की हे पालेभाजी असेल कोणतं तरी असं, म्हणजे त्यांना तेवढं वाटतं की हे पालेभाजीच आहे. पण मी नाही, मला ओळखू येतं ही ही गवत आहे, हे पालेभाजी आहे. कारण आम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहोत. वडील शिक्षक होते पण शेतकरी पण होते आणि भाजीपाला घरी यायचा. आम्हाला माहिती आहे की कोणतं भाजीपाला आहे, कोणतं गवत आहे, कोणता भाजीपाला खातात कोणता नाही खातात, सर्व माहिती आहे. आणि आमचं जेवणच ते आहे, भाजीपाला भाजी भाकरीचंच आमचं जेवण असतं, त्यामुळं त्याच्याविषयी सर्व माहिती आहे. आणि आता इथं बघा ब्रह्मकमलचं फुल आहे, पहा कसं वेल झालेलं आहे, कसं सगळं पसरलेलं आहे, भोवती सगळं असं पूर्ण गोल झालेलं आहे. आणि त्याचे पानं इतके जाडच्या जाड असतात ना, तर त्यालाही काय करते मी आता बांधते सगळं थोडंसं गोळा करून, होता होईल तेवढं म्हणजे येईल बहुतेक.
दीदी को देना बाकी.
ब्रह्मकमल वर्षातून एकच येतं ना, तेही रात्री बारा वाजता, ते पण आहे.
और बच्चे को क्यों नहीं भेज रही?
आता इथं कामवाली बाई आली, पैसे देते.
बच्चों को वो कुछ भी आ रहा नहीं आंटी दीदी बोले वो संदेश को तो नहीं लेते, वो उसको कुछ भी नहीं आ रहा।
म्हणजे दररोज काय माझी त्या कामवालीची बाईची भेट होत नाही, मी शाळेला जाते, ती काम करून जाते.
आ रहा था थोड़ा थोड़ा कर रहा था, बोल रही थी
तर तिला आता मी
नहीं आ रहा कुछ
कल.
पैसे देते, ती दररोज आपलं काम करून जाते.
भी। स्कूल से बहुत कंप्लेंट आ रहे, टीचर मैडम को भी पूछो बोल रहे बार बार, इसलिए निकाल दिए वो ना दीदी ले चिट्ठी स्कूल में पढ़ा रहे।
अशा लोकांना वेळेवर पैसे देणं खूप गरजेचं असतं. तरी पण आज सात तारीख आली, म्हणजे माझी तिची भेटच होत नाही ना सुट्टी नसल्यामुळं. मग सुट्टी असली की पटकन मी हिचे पैसे देऊन टाकते. तर तिला पैसे दिले, तिने गेली. मी अजून आपलं कामात आहे.
किती कराल तेवढं कमीच आहे काम. असं वाटायला लागलं की आज काही होणारच नाही. आता खूप वेळ झाला, भूक पण लागलेली आहे, जेवण करायचं आहे, पण काय करणार आता, काम केल्याशिवाय तर शक्यच नाही. असंच अर्धं कामही सोडता येत नाही. कमीत कमी आज वेल बांधायची जर काम झाले ना, मग पुढच्या सुट्टीमध्ये, म्हणजे उद्या तरी रविवार आहे, पण मला एकीकडे जायचं आहे. रविवारी सुट्ट्याच्या दिवशी कामं इतके असतात ना, का किंवा कुठंतरी कार्यक्रम काहीतरी असतंय, मग जावं लागतंय. कुठंतरी जाऊन आलं ना मग काहीच काम होत नाही घरचं. गार्डनला कसं एक दोन तास तरी निश्चित दिलंच पाहिजे दररोज, पाणी वगैरे देणं. आता पाणी घालायचं काम सध्या नाही, खूप पाऊस असल्यामुळं. तर निगा राखणं तर खूप आवश्यक आहे. गवत येतं अनावश्यक, त्याला काढून टाकावं लागतं. जसं आपल्या डोक्यातले खराब विचार, जे टेन्शन देणारे काही प्रसंग असतात, असे काही असतात की आपण ते आपल्याला खूप त्रास होतो त्या विचाराचा, ते आपण डिलीट केलं पाहिजे आपल्या माइंडमधून. तशा प्रकारे जमिनीत पण तसंच आहे. काही काही वेल, काही काही झाडं असे येतात की त्याला उपडून टाकलंच पाहिजे, नाहीतर मग पुढे चालून ते मोठं झालं ना मग आपल्याला खूप त्रास देतं. म्हणून आपलं मन ही स्वच्छ ठेवण्यासाठी आपल्याला मनातले जे विचार असतात ना, जे गढूळ विचार असतात किंवा आपल्याला त्रास देणारे असतात, आपण त्याच्या त्या विचारामुळे अस्तव्यस्त होतो, अशा विचाराला आपल्या मनामध्ये आपण थाराच द्यायचं नाही. जेव्हाच्या तेव्हा ते विचाराला काय करायचं, आपण विसरून जाण्या जाण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याच्या त्या तशा विचारावर आपण जास्त विचार करत आपलं वेळ वाया घालायचं नाही. असंच असतं बघा, जमीन आणि हे आपलं मस्तिष्क एकसारखंच असतं. काय उगवेल केव्हा केव्हा काय उगवेल जमिनीमध्ये सांगता येत नाही ना, आपल्या मस्तिष्कमध्ये केव्हा कोणते विचार येतील तेही आपल्याला सांगता येत नाही. पण त्या विचाराला आपण ठेवावं की नाही ते मात्र आपल्या हातात असतं. आणि आपण जसा विचार करतो ना तसंच आपलं जीवनाला आपल्या वळण लागतं. जर आपण चांगला विचार करायला लागलो तर चांगलंच वळण लागतं, आपलं चांगली दिशा मिळते आपल्याला जीवनाची, काहीतरी जीवनाचं आपण सार्थक करण्याचा प्रयत्न करतो. आणि ते विचार तसेच खराब विचार तसेच ठेवून आपण राहिलो की मग आपण बी थ चुकीच्याच मार्गावर जातो, चुकीचेच विचार मग मनात येतात, मग काहीतरी वेगळंच आपल्या लाईफचं होऊन जातं. आणि इथं बघा, हे बघा कारल्याचं, इथं पण वेल आहे. किती कारल्याची वेलं आहेत, पण काय करावं आता. इथं जरा कांद्याची पात येण्यासाठी म्हणून कांदे जे आहेत ना मोड फुटलेले, किती दिवस झाले तिथं पडलेले होते त्या कोपऱ्यामध्ये. फौजी साहेबाला म्हणले होते मला वेळ मिळणार झाले, थोडं लावा, तर तेही काय हातच लावले नाही, ते सुद्धा इकडे मागे पाठीमागे आलेच नाहीत. तर ते सगळे कांदे मी त्या पॉटमध्ये लावलेलं आहे, खाली होतं तर लावलेलं आहे. अजून ही वेल बघा अजून पडायला लागलीच, खूप हिरवीगार आली, छान छान आली वेल, पण पडायला लागली. त्याला आधार पाहिजे, वेल म्हणलं की मग आधार पाहिजेच.
तर त्याला आधार दिलेला आहे मी. सुतळी आज सगळीकडे बांधून बांधून सुतळी पूर्ण आज संपवून टाकलेली आहे. पाहू आता गार्डन काय होते काय नाही, किती चांगलं येते नाही येते, कोणती तरी फळं कोणता तरी भाजीपाला आपल्याला मिळतो का बघूत. आता सध्या नवीन लावल्याशिवाय तर काही येणारच नाही. आता सध्या येण्यासारखं काहीच नाही आहे, म्हणजे लावलेलं. मिरच्याचे आहेत, मिरच्या एक दोन एक दोन मिळतात आणि ते तांदूळशाची भाजी म्हणतात ना ते खूप आहे, त्याची एखाद्या दिवशी भाजी होतेच. अजून तोंडले आहेत, तोंडल्याची वेळ पूर्ण वाळलेली आहे. पाहू आता काय काय भाजीपाला येतो. तर एवढं आजचं काम झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.